स्वातंत्र्यदिनी पॅराशूटर निहाल सिंग ठरला गोल्डन बॉय. AGC sports para खेलोत्सव पॅरा एडिशन 2025 दिवस पाचवा. देशभरात एकीकडे स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष सुरू असताना दुसरीकडे पुण्यातील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे येथे भारताच्या पॅराशूटरांनी अभिमानाची कामगिरी केली. त्यांनी AGC sports para edition 2025ची स्पर्धा गाजवली आणि स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व वाढवले. शुक्रवारी बालेवाडी येथे P3 mix 25 metre पिस्तूल SH1 प्रकारातील अंतिम सामना खेळवण्यात आला. या सामन्यात राजस्थानच्या निहाल सिंग यांनी 28 गुणांसह गोल्ड मेडलवर नाव कोरले, तर हरियाणाच्या राहुल जाखर यांनी 27 गुणांसह रौप्य पदकावर नाव कोरले आणि आर्मीचे आमिर अहमद रिटेक आणि आर्मीचे आमिर अहमद भट यांनी 25 गुणांसह कांस्य पदक जिंकले. अंतिम सामना अत्यंत चुरशीचा राहिला. अखेरच्या दोन फेऱ्यांपर्यंत निहाल सिंग तिसऱ्या क्रमांकावर होते, मात्र शेवटच्या फेरीत त्यांनी अप्रतिम नेमबाजी करत आघाडी घेतली आणि 28 गुणांसह सुवर्ण पदकाची कमाई केली. याशिवाय सुरुवातीपासून आर्मीचे आमिर भट प्रथम क्रमांकावर होते, परंतु स्पर्धेच्या शेवटच्या दोन राऊंडमध्ये त्यांना ही लय कायम राखता आली नाही. त्यामुळे त्यांना प्रथम क्रमांकावरून तिसऱ्या स्थानावर यावे लागले आणि निहाल यांनी राहुल यांच्यात गोल्ड मेडलसाठी शर्यत झाली. त्याचबरोबर या सामन्यात हरियाणाचे मनीष नारवाल 17 गुण चौथ्या, आर्मीचे धर्मिंदर सिंग 13 गुण पाचव्या, हरियाणाचे संदीप कुमार 11 गुण सहाव्या, उत्तर प्रदेशचे आकाश 7 गुण सातव्या आणि राजस्थानचे राहुल शर्मा 5 गुण आठव्या स्थानावर राहिले. 11 ऑगस्टपासून सुरू झालेल्या या स्पर्धेत देशातील अव्वल पॅराशूटर्स सहभागी झाले असून स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर झालेली ही रोमांचक लढत प्रेक्षकांसाठी प्रेरणादायी ठरली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.